मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एम पी एस सी भरती संदर्भात परीक्षा घ्याव्यात असा विद्यार्थ्यांचा आंदोलन चालू आहे. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तलाठी भरती पेपर फुटी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, पोलीस पेपर फुटीचा पोलिसांच्या गुप्तवार्ता विभागात सहा अधिकारी. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती आताची लेटेस्ट अपडेट आलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की बघा दोनशेपैकी दोनशे एक गुण मिळालेले आहे. तर दिव्य मराठी तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, एका वृत्तपत्राला ही बातमी आलेली आहे. तर आपण व्हिडिओला आता स्टार्ट करूया. तर समोर बघू शकता तुम्ही बघा, नोकर भरती प्रक्रियेत पारदर्शकता असल्याचा दावा राज्य सरकारने केला असला तरी प्रत्यक्षात या भरतीचा खेळखंडोबा सुरू असलेले अनेक पुरावे बाहेर येत आहेत. नुकत्याच जाहीर झालेल्या तलाठी भरती परीक्षेत दोनशेपैकी तब्बल दोनशे एक गुण मिळवणाऱ्या बघा दोनशेपैकी बघा दोनशे एक गुण मिळवणाऱ्या या देवसिंग अंबरसिंग जारवाल हा जो उमेदवार आहे त्याचे एक उदाहरण विशेष म्हणजे पेपर फुटीच्या घोटाळ्याची चौकशी करण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस खात्यालाच या उमेदवाराने तटवले आहे. नाशिकमधील अडगाव पोलीस स्टेशनमध्ये पेपर फुटीचा गुन्हा दाखल झाला असलेले जारवाल सध्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांच्या गुप्तवार्ता विभागात सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. तर मित्रांनो बघा, नाशिकमध्ये दोनशे दोन हजार अठरामध्ये गृह खात्यातर्फे घेण्यात आलेल्या सरळ सेवा भरतीत पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला भरती त्यांची नियुक्ती झाली होती. तर पोलीस भरतीच्या प्रक्रियेत कॅरेक्टर प्रमाणपत्र हा महत्त्वाचा पुरावा मानला जातो. त्यामुळे नाशिकात नाशिक कोर्टात पेपर फुटीचा गुन्हा दाखल झालेला असला तरी बघा तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, भरपूर दोन हजार एक अठरामध्ये पण असेच प्रकरण झालेले होते, तर गुन्हा झालेला होता दाखल. ठीक आहे, दोन हजार एकोणीसमध्ये पण बघा राज्य गुप्त वार्ता इथं समोर तुम्ही बघू शकता. बघा दोन हजार चोवीसमध्ये पण रविवारी सात जानेवारी तलाठी परीक्षेत दोनशे एक पैकी बघा मित्रांनो, एवढे घोटाळे करून सण पण या जे उमेदवार आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि जे असे म्हणजे असे जे विद्यार्थ्यांच्या भविष्याचे खेळखंडोबा करतात अशा यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी विद्यार्थ्यांची मागणी होत आहे. आणि बघा तलाठी भरती एम पी एस सी मार्फत घ्यावी, एम पी एस सी मार्फत. ठीक आहे, तर अशा विद्यार्थ्यांची मागणी चालू आहे. आणि टी सी एस आणि I B P S बघा T C S I B P S हा पॅटर्न रद्द करावा अशी विद्यार्थ्यांची मागणी चालू आहे. जोरात एकदम आंदोलन चालू आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज यार पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.